नमस्कार मित्रांनो, कमेंट्स तर बऱ्याच ठिकाणावरून आल्यात, पण पहिला बहुमान मिळालेला आहे के मार्किंग शेअर करणाऱ्या पंढरपूरवाल्यांना. तर या ठिकाणी प्रस्तावित मार्गिकेपासून स्पर कनेक्टिव्हिटी म्हणजे जोड रस्त्याने पंढरपूर मंगळवेढा रोड हा विचाराधीन घेण्यात आलेला आहे आणि K1, K2, K3 एक एक किलोमीटरला एक एक मार्किंग आहे. K4, K5, K6. धन्यवाद मित्रांनो जागरूक राहिल्याबद्दल. वेळोवेळी आपण पाठपुरावा केला, भलेही त्यावेळेस आपली विचाराधीन गोष्ट वेगळी असेल, प्रायोरिटी बेस वेगळा असेल. पंढरपूरच्या आग्नेयेला भीमा नदीच्या दक्षिण किनाऱ्यावरती गोपाळपूर येथे 5.576 म्हणजेच 5 किलोमीटर आणि वरती 576 मीटर म्हणजे 5.5 5.75 किलोमीटर अंतरापासून जास्त क्लोजअप थोडंसं तुम्हाला विचलित करू शकतं, पण रोड टच जे काही जमीन मालक आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या नोंदी या अद्ययावत ठेवाव्यात. मागं मूल्यांकनाचा तक्ता, निरनिराळ्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. तर 5576 मीटर गोपाळपूर ते मार्गिकेचा प्रस्तावित मार्गिकेचा हा अनवलीच्या आग्नेयचा जो रस्ता ओलांडतानाचा पॉईंट आहे.
बाकी लोक विचार करत असतील ह्या याद्या फिरतायत, ते नकाशे फिरतायत आणि ह्या चॅनलचं आपलं वेगळंच चाललेलं असतं. कुठनं डिझाईन काढतो, काय काढतो, कुठं मार्किंग सापडते, ह्याला कसा तारतम्य भाव जुळवून लोकांपर्यंत सत्य गोष्टी पोहोचवायचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, वरच्या कोपऱ्यात पहा, निम्म्या रात्रीचे 3:34 झालेले आहेत. एवढं सोपं काम नाही आहे, सगळं तुमच्या मोबाईलमध्ये पडलेलं असतं. टेक्नॉलॉजी एवढी फास्ट झालेली आहे, लाल रेषा, लाल हिरवी, लाल पिवळी, पण ह्या रेषा नुसत्या आपली पिवळी करायला बसल्या. तर रोटेट करून दाखवतोय परत एकदा. पहिल्या मार्गिकेतले व्हिडिओ देखील पहा. इथं जे हॉटेल आहे, प्रस्तावित मार्गिकेचा चायनेज 524 800 आहे. या स्पॉटपासून असं प्रस्तावित रुंदीकरण, सुशोभीकरण असेल तरी रस्त्यालगतच्या गटधारकांना विनंती आहे. आता हा ऑलरेडी नॅशनल हायवे आहे, तिथं इंटरचेंज आहेच आहे बहुतेक ऑलरेडी. फक्त विषय राहतो ह्या 5576 मीटरचा, म्हणजे त्या चौफुल्यापासून गोपाळपूरच्या आता आपण जिथपर्यंत पोहोचणार आहोत त्या स्पॉटचा. तर मार्गिकेलगतच्या जमीन मालकांना विनंती आहे की त्यांनी कुठलंही शासकीय नोंदणीबद्दल गहाळ राहू नये. काय करायचं आहे आपल्याला, कुठं दाखवायला जायचं आहे, राहून द्या पडून, आपलं आपलं कोणाला काय सांगायची गरज आहे, अशा भ्रामक संकल्पनातून बाहेर या. तसेच विनंती आहे, प्रस्तावित जे कोणी जमीन मालक प्लॉटधारक असतील, तुमचा पंढरपूरचा नवीन प्लॅन आलेला असेल, नगरपालिका क्षेत्र तपासून पहा किंवा ग्रामपंचायत हद्द जरी असेल तरी सदरील मार्गिका नॅशनल हायवे आहे तर राष्ट्रीय महामार्गाच्या रस्त्यापासूनच्या ज्या काही नियमावली आहेत UDCPR प्रमाणे, त्याप्रमाणेच बांधकाम नकाशे मंजूर करून घ्या. म्हणजे काय की महागाईचा आलेख पाहता जर का तुम्हाला काही त्या तीर्थक्षेत्रासाठी काही सेवा रोजगार निर्मितीसाठी जर काही प्रकल्प उद्योग जर उभारायचा असेल तर ऑलरेडी नगर रचनेच्या बांधकाम नियमावली आहेत राज्य शासनाच्या, त्या हिशोबाने नकाशे <clears throat> परवानगी घेऊन आपला प्रकल्प चालू करायस काय हरकत नाही. आम्ही चॅनल म्हणून आपणास जाहिरातीमध्ये विनामोबदला मदत करू, जेणेकरून तीर्थक्षेत्र विकास असेल किंवा त्या अनुषंगाने रोजगार निर्मितीचा प्रश्न असेल, सरकार त्यांचं काम चोख बजावत आहे, पण सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास, हे सबका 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 तसं चांगलं हसूड आणि सबकावल्यासारखं वाटतं, पण पर्याय नाही आहे. पिवळ्या रेषांकडे बघू नका, त्या सांकेतिक आहेत. लाल रंग हा धोक्याचा असतो, पिवळा त्या मानाने थोडा सतर्कतेचा असतो. लगेच किती जाणार आहे, काय होणार आहे, काय नाही त्याबद्दल सविस्तर तुम्ही ज्यावेळेस टाउन प्लॅनला जाताल तर ऑलरेडी तुमच्या जमिनी फ्रंट मार्जिन सोडूनच तुम्हाला परवानगी असणार आहे. किती असणार आहे, काय असणार आहे मी त्या भानगडीत पडत नाही, कारण तुमचं कजप झालेलं आहे का नाही, जुन्या रोडचा मोबदला मिळालेला आहे का नाही, सातबाऱ्यावरून जमीन कमी झालेली आहे का नाही, ये रे माझ्या मागल्या, एक नाही हजार प्रश्न असतात. ते तुम्ही आणि तुमचं ते स्थानिक पातळीवरचं सगळं गोंधन तुमचं तुम्हाला लखलाभ. सगळे कुटाने जर इथं घोकत बसलो तर काहीही शक्य होणार नाही. National highway, front margin, interchange, UDCPR, कजप, मोबदला, सातबाऱ्यावरून कमी झाली किंवा नाही, असे 5-6 मुद्दे प्रामुख्याने. कमेंटमध्ये अजून काय अडचण असेल तर 100% लिहा, मी काय सोडवणार नाही आहे, पण अशीच सकारात्मक काही गोष्ट जी की सर्वांना सावध करणारी आणि लोकशाही मार्गाने पाठपुराव्याची असेल अशी तुम्ही त्याच्यामध्ये वाढवू शकता, किंवा माझ्याकडून काय अतिरिक्त झाला असेल तर त्याबद्दलही तिथं तुम्ही विश्लेषण देऊ शकता. कुठल्याही गोष्टीला नकारात्मकतेने पाहणं किंवा नकारात्मकतेकडे नेणं हा माझा दृष्टिकोन कधीच नसतो, पण कळत नकळत लोकशाही मार्गामध्ये काही गोष्टी प्रत्येकाला आपापल्या परीने फायद्याच्या तोट्याच्या, वैधानिक संविधानिक किंवा अवैधानिक असंवैधानिक ठरू शकतात. त्याबद्दल तो योग योगायोग समजावा. पंढरपूर मंगळवेढा रोडला प्रस्तावित इंटरचेंजपासून हा 5.576 किलोमीटरचा प्रस्तावित स्पर कनेक्टिव्हिटी म्हणजे जोड रस्ता.
बाकी पंढरपूर परिसरातील मित्रांची मी दिलगिरी व्यक्त करतो. गेले 8 ते 15 दिवस बहुतेक कोणाशी संपर्कही होऊ शकला नाही किंवा सविस्तर चर्चा देखील होऊ शकली नाही. पण त्या अगोदर जे कोणी संपर्कात आहेत तर तुमचा पंढरपूर कॉरिडॉरला देखील हिरवा कंदील मिळाल्याचं ऐकण्यात आहे 2-3 दिवसापूर्वी, किंवा ज्या काही आता गेल्याच्या गेल्या डिसेंबरपासूनच्या ज्या तुमच्या इथल्या हालचाली आहेत किंवा फोनवरती बोलल्याप्रमाणे जे रिंग रोड वगैरे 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 जे काय आहे, तर थोडंसं सावधानतेने भविष्याच्या आणाभाका हाका. कोणी काही येणार नाही तुमचा संसार चालवायला. तुम्हालाच सद्विवेकबुद्धीने स्थानिक पातळीवरती पाठपुरावा निर्णय प्रक्रिया करायची आहे. गोपाळपूर ते ते जे क्रॉसिंगच्या तिथलं हॉटेल आहे, टॉवर लाईनच्या तारांच्या जस्ट पुढचा हा प्रदेश आज संपूर्ण दाखवला आहे. आशा करतो ज्यावेळेस सदरील मार्गिका पूर्णत्वास येईल त्यावेळी देखील विठ्ठल चरणी जो काही भविष्यातील घडामोडींचा पाठपुरावा आहे, स्थानिक कुठल्याही गोष्टीची वाट न पाहता प्राधिकरणाशी, प्रशासनाशी आणि तुमच्या ह्या तीर्थक्षेत्र विकास प्राधिकरणच आलं ते दोन प्राधिकरण आणि प्रशासन हातात हात घालून सकारात्मक दृष्टीने आपल्या ह्या गोरगरिबांच्या तीर्थक्षेत्राला जशी जागतिक वारसा ठरलेली आषाढी कार्तिकी किंवा बऱ्याच जणांची मासिक वारी आहे, तर आज वैष्णवांचा जो वारी रूपाने चालत आलेला वारसा आहे असाच पुढे चालू ठेवतील, तोही जागतिक दर्जाच्या सुखसुविधा आणि सकारात्मक मानसिकतेने. आपण पाहतच आहोत देशपातळीवरती ज्या काही घडामोडी आहेत, तर महाराष्ट्रातील सुरुवात मग ती वेगवेगळ्या तीर्थक्षेत्र आणि शक्तिपीठाच्या रूपाने सदरील मार्गिका घेऊन येणार आहे. त्या रूपाने पर्यटन, परत आपली धार्मिक अस्मिता आणि एकंदरीतच एम्प्लॉयमेंट म्हणजेच रोजगार निर्मिती असं एकाच ह्याच्यामध्ये अनेक उद्दिष्टांना प्राप्त होणारी ठरो याच सकारात्मक भावनेने थांबतो आणि माझे शब्द संपवतो. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच आपला अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तोच अभिप्राय कॉपी पेस्ट करून व्हॉट्सअप नंबर 9307616630 वरती देखील पेस्ट करा. मित्रांनो, दिखावे पे मत जाओ, अपनी अकल लगाओ. पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. आत्ताचा हा व्हिडिओ स्थानिक पातळीवरून रोडवरची मार्किंग आल्यानंतर खात्रीशीर रूपानेच गुगलच्या सौजन्याने सॅटेलाईट व्ह्यूमध्ये ठराविक रिझोल्युशनवरती रेकॉर्ड करण्यात आलेला आहे. इतर अफवांवरती विश्वास ठेवू नये, भूलथापांना बळी पडू नये. आपल्या सरकार दप्तरी जमीन मालक, भूमिपुत्र, शेतकरी, कष्टकरी म्हणून अधिकार, कर्तव्य आणि हक्कामध्ये ज्या नोंदी आहेत, ज्या मूल्यांकनाशी निगडीत आहेत किंवा मालकी हक्काशी निगडीत आहेत, त्या चोख अगदी चकाचक ठेवा, जेणेकरून भविष्यात पिढ्यानपिढ्या परत दप्तर दिरंगाईने न्यायालयीन प्रक्रियेमध्ये सडू नयेत, नासू नयेत, यासाठी हा शब्दप्रपंच.